विचार. काही माणसांना अधिक अधिकार आहेत, काही माणसांना कमी अधिकार आहेत. ज्यांना आपण मनुवादी विचार म्हणतो त्या पद्धतीचा विचार उघडपणे महाराष्ट्रामध्ये रुजवला जातो आहे. मी या लोकांसोबत जनता पार्टीच्या काळात काम केलेलं आहे. या लोकांसोबत मी जेलमध्ये, इमर्जन्सीमध्ये यांच्यासोबत होतो. माझ्या पत्रकारितेची सुरुवात तरुण भारतापासून झालेली आहे. पण मी मनुस्मृतीचं समर्थन करणारी माणसं कोणीच पाहिली नव्हती. बोलायचंच झालं तर मागो वैद्य जे पुढे RSSचे बौद्धिक प्रमुख राहिले त्यांच्याच हाताखाली मी शिकलेलो आहे. त्यांच्या तोंडूनही त्यांच्यासोबत माझे अनेक परिसंवाद जाहीर झालेत, पण कधीही मनुस्मृतीचं समर्थन त्यांच्या तोंडून ऐकलं नव्हतं. आज उघडपणे मनुस्मृतीचं समर्थन ऐकतो आहे. उघडपणे महाराष्ट्रामध्ये एखादा माणूस असं बोलतो संभाजी भिडेंसारखा की तुकाराम ज्ञानेश्वरांपेक्षा, ते संत असा शब्दही वापरत नाही, तुकाराम ज्ञानेश्वरांपेक्षा मनु महाराज श्रेष्ठ आहे. ज्या मनुस्मृतीनं माणसाला माणूस म्हणून कधीच सन्मान दिला नाही, अक्षरशः सामान्य माणसाला हिणकस पद्धतीनं वागवलं आणि या देशामधल्या बहुसंख्य माणसांना शूद्र ठरवून त्यांना साधे माणुसकीचे अधिकार नाकारले, त्या मनुस्मृतीचं समर्थन करणारी माणसं डोकं वर काढतायत. आम्हाला या पद्धतीचं राज्य निर्माण करायचं आहे, त्याला ते हिंदू राष्ट्र अशी संकल्पना म्हणतात. मला एकच प्रश्न पडतो की या देशामध्ये 80% जर हिंदू आहेत आणि 80% लोकांचं राज्य देशामध्ये आहे, या देशातले सारेच पंतप्रधान हिंदू राहिलेले आहेत आणि या देशातलं सर्वोच्च ताकदीचं पद, प्रभावी पद, ज्याच्या हातात सर्वाधिकार आहे ते म्हणजे पंतप्रधान पद आहे. मनमोहन सिंग शीख असले तरी शिखांना हे हिंदूच मानतात, त्यामुळे त्यांना वेगळं मानत नसल्यामुळे हिंदूंचंच राज्य आहे. असं असताना वेगळं हिंदू राष्ट्र का हवं? तर RSSच्या प्रमुखांच्या बोलण्यातनं ते लक्षात येतं. त्यांचं 2022 मधलं त्यांचं वक्तव्य आहे. ते वक्तव्य असं आहे की आपली जी आत्ताची राज्यघटना आहे ती युरोपीय मूल्यांनुसार निर्माण झालेली राज्यघटना आहे. आपल्याला भारतीय मूल्यांनुसार राज्यघटना निर्माण करायची आहे, असं स्पष्ट वक्तव्य त्यांचं आहे. हे आता हे जे लोक आरोप करतायत ना की तुम्ही संविधान बदलतायत, संविधान बदलतायत, खोटी अवई उठवतात, हे मुळात खरं नाही. हे असं बोलत आलेले आहे आणि RSSचे प्रमुख आणि यांच्यापेक्षा दुसरा कोणी अंतिम शब्द असू शकत नाही. माझा साधा प्रश्न असा आहे की युरोपीय मूल्यांनुसार म्हणजे समता हे युरोपीय मूल्य आहे, बंधुता हे युरोपीय मूल्य आहे, स्वातंत्र्य हे युरोपीय मूल्य आहे आणि सगळ्या माणसांना समान न्याय. आपल्या प्रस्तावनेमध्ये राज्यघटनेच्या न्याय याची व्याख्या करत असताना कोर्टातला न्याय नाही म्हटलेला, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय असा शब्द वापरलेला आहे. या पद्धतीचा सर्वसामान्य माणसांना समान न्याय हे मुळात भारतीय परंपरेला मान्य नव्हतं.
या देशामध्ये 2000 वर्ष मनुस्मृतीचं राज्य राहिलेलं आहे. मुस्लिम राजे असताना सुद्धा या देशावर मनुस्मृतीचं राज्य राहिलेलं आहे तुमच्या माझ्या सामाजिक जीवनावर. या देशामध्ये इंग्रजांचं राज्य असताना सुद्धा तुमच्या माझ्या सामाजिक जीवनावर नेहमी मनुस्मृतीचं राज्य राहिलेलं आहे. ती विषमता नेहमी तुमच्या माझ्या डोक्यावर नांदत आलेली आहे. पहिल्यांदा या राज्यघटनेनं सर्वसामान्य माणसाला, तो कोणत्याही धर्मामध्ये जन्माला आलेला असेल, कोणत्याही जातीमध्ये जन्माला आलेला असेल, कोणत्याही लिंगामध्ये जन्माला आलेला असेल, तरी त्याला माणूस म्हणून सन्मान दिलेला आहे, बरोबरीचा सन्मान दिलेला आहे, बरोबरीचा अधिकार दिलेला आहे आणि बरोबरीची संधी मिळावी या दिशेनं आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि त्यामुळे हे सगळं आम्हाला गमवायचं नाही आहे, आम्हाला ते टिकवायचं आहे. आणि त्याकरता महाराष्ट्रामधनं हे जे विषमतावादी सरकार आहे, मनुवादी विचारसरणीचं सरकार आहे, संप्रदायवादी वातावरण निर्माण करू इच्छिणारं हे सरकार आहे, ते सरकार घालवून त्या ठिकाणी संविधानाचा सन्मान करणारं सरकार आणणं याकरता आपण सारे प्रयत्नशील आहोत.